शिवाजी विद्यापीठ निर्मितीच्या नावाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. यापूर्वीच विद्यापीठ नामविस्ताराबाबतचा प्रश्न संपला आणि आता हा विषय संपला असताना पुन्हा नव्याने या विषयावर चर्चा कशासाठी? विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रयत्न केल्यास ठोकून काढू, कोल्हापुरी ठिसका दाखवू असा इशारा व्यापक बैठकीत देण्यात आला. शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम ठेवावं या विषयावर शुक्रवारी चित्रदुर्ग मठात शिवप्रेमींसह इतिहास संशोधक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात झाली. मराठ्यांची ओळखच शिवाजी. ज्येष्ठ इतिहास संशोधन संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणाले, शिवाजी हीच मराठ्यांची सर्वत्र ओळख आहे. शिवाजी विद्यापीठ नामविस्तारावर यापूर्वीच चर्चा झाली आहे. सरकारनं विचार करावा, यावर पुन्हा चर्चा नको. शिवछत्रपतींच्या बदनामीबाबत गप्प का? ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे म्हणाले, छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांवर कोणी बोलायला तयार नाही. शिवाजी विद्यापीठ नामविस्ताराचा प्रश्न पुढे घेऊन काहींची वळवळ सुरू आहे. इतिहास संशोधक रमेश जाधव म्हणाले, शिवाजी विद्यापीठ आपलं असून बाहेरच्या व्यक्तींनी नामविस्तारासाठी लुडबुड करू नये. चर्चेअंती शिवाजी विद्यापीठ नाव. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य भालबा विभुते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ पनवेल येथे आहे. पुन्हा याच नावानं विद्यापीठ झालं तर गल्लत होऊ शकते. चर्चेअंती शिवाजी विद्यापीठ नाव पुढं आलंय. वसंतराव मुळीक म्हणाले की पुणे मुंबई येथून कोणीतरी येऊन काहीतरी बोलत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. माजी महापौर आर के पवार म्हणाले, विद्यापीठाचं नाव बदलण्यास आमचा विरोध आहे. बैठकीस किसनराव कुराडे, प्राचार्य जे के पवार, प्राचार्य G P Mali, doctor D U Pawar, V B Patil, Bhaiya Mane, comrade Chandrakant Yadav, Padmaja Tiwale, Saralatai Patil, Seema Patil, Geeta Hasurkar, comrade Dilip Pawar, comrade Atul Dighe, comrade Chandrakant Yadav, comrade Vivek Ghatge, Jaykumar Shinde, Kisan Kalyankar, V M Gaikwad, Shashikant Patil, Hasan Desai, Harshal Surve, Shubham Shirhatti, Anil Ghatge, Suresh Shipurkar, Ranjit Shinde, Sadashiv More, Babanrao Range, Baba Mahadik, Deepak Polade, Pandit Kandle, Dagdu Bhaskar, Abhishek Kotmithari, Milind Bhosale, D B Pawar, Shailaja Bhosale, Sunita Patil, Shweta Parulekar यांच्यासह शिवाजी विद्यापीठातील आजी माजी कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खासदार आमदारांचा जाहीर निषेध. कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी शिवाजी विद्यापीठाचा इतिहास समजून घ्यावा. अशा महत्त्वाच्या विषयावर त्यांनी येथील जनतेला विश्वासात घेणं महत्त्वाचं होतं. खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने यांनी परस्पर शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या घोषणा केल्या. याबद्दल त्यांचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार केल्यास कोल्हापूरकरांचा तीव्र विरोध राहील असा ठराव यावेळी करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रशांत दळवी.